पोलीस स्टेशन कवंडे जवळच माओवाद्यांनी पुरून ठेवलेले स्फोटक साहित्य गडचिरोली पोलीस दलाने केले नष्ट. आज दिनांक 15 मार्च 2025 रोजी उपविभाग भामरागड अंतर्गत नव्याने स्थापन करण्यात आलेल्या पोलीस स्टेशन कवंडे येथे तैनात असलेल्या विशेष अभियान पथकाच्या जवानांना अभियानादरम्यान पोलीस स्टेशन कवंडेपासून दक्षिणेला अंदाजे 100 मीटर अंतरावर असलेल्या पायवाटेवर झुडपांमध्ये लपवून ठेवलेली भरमार बंदूक मिळून आली होती. सदर बाबत वरिष्ठांना माहिती दिली असता, वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली बीडीडीएस पथकाला घटनास्थळी पाचारण करण्यात येऊन बीडीडीएस पथकातील विविध अत्याधुनिक उपकरणाद्वारे सदर जंगल परिसरात शोध अभियान सुरू करण्यात आले होते. यावेळी भरमार बंदूक लपवलेल्या झुडपाशेजारी एक संशयित जागा मिळून आल्याने सदर घटनास्थळाची पाहणी केली असता, जमिनीमध्ये अंदाजे 1.5 ते 2 फूट खोलावर डिटोनेटरसाठी वापरण्यात येणाऱ्या लाल रंगाच्या वायरने बांधलेली प्लास्टिकची पिशवी मिळून आली. यावेळी मिळालेल्या पिशवीची बीडीडीएस पथकाकडून एक्सप्लोजिव्ह किटने तपासणी केली असता, त्यामध्ये स्फोटक पदार्थ असल्याची खात्री झाल्याने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर स्फोटक पदार्थ घटनास्थळावरच नष्ट करण्यात आले. सदर प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक निलोत्पल, अप्पर पोलीस अधीक्षक अभियान यतीश देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक श्री एम रमेश, अप्पर पोलीस अधीक्षक अहेरी सत्यसाई कार्तिक तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी भामरागड अमर मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन कवंडेचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक मंदार शिंदे, विशेष अभियान पथक व बीडीडीएस पथकाच्या जवानांनी यशस्वीरित्या पार पाडली असून पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी कारवाईत सहभागी जवानांचे कौतुक केले आहे. अशी माहिती आज दिनांक 15 मार्च रोजी दुपारी 4च्या सुमारास गडचिरोली पोलिसांकडून प्राप्त झाली आहे.